शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या पवित्र आणि अतिशुभ मानला जातो. तर या महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण केलेलं त्याचं शंभर पटीने फळ हे आपल्याला भेटत असतं. तर शिवलीलामृत पारायण कसं करायचं याबद्दलची डिटेल्समध्ये आज माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. महिना म्हटलं की महादेवाचं पूजा अर्चा आली तर आपल्या पृथ्वीतलावरती महादेवांची उपासना करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत हा जो अमृतासमान ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, एक दिवसी असेल किंवा तीन दिवसाचं असो, पाच दिवसाचं, सात दिवसाचं असो, तर हे पारायण कसं करायचं, पारायण कोण करू शकतं, तर पारायण कशा पद्धतीने करायचं, त्याचप्रमाणे पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी, नैवेद्य काय दाखवायचा, पारायणाचे उद्यापन कसं केलं जातं, सवाष्ण असेल, ब्राह्मण असेल किंवा कोणी असेल, तुम्हाला मिळालं त्यांना जेवण्यासाठी काय घालायचं, त्याचप्रमाणे कसा आदर तिथे आपल्याला करायचा आहे आणि श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण केल्यानं काय होतं, तर त्याचं महत्त्व काय आहे, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण कोणीही करू शकतं, मुलं मुली, त्याचप्रमाणे स्त्रिया असतील, पुरुष असतील, कोणीही करू शकतं. या ग्रंथाचं पारायण करू शकतात. पण ग्रंथ लहान आहे त्यामुळे ग्रंथाच्या पारायणाला कोणतेही नियम नाही की यानेच करावं त्यानेच करावं. त्याचप्रमाणे शिवलीलामृत या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत आणि आपल्याला चौदा अध्यायाचेच पठण करायचं असतं. सध्या त्याच्यामध्ये एक पंधरावा अध्याय ॲड झालेला आहे. तर चौदा अध्यायाचं पठण करायचं आहे. शिवलीलामृत पारायण हे सकाळी करण्यापेक्षा तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये दिवे लागण्याच्या वेळेस केलं तर अतिशय उत्तम, कारण महादेवाची कोणतीही उपासना प्रदोषकाळीच केली जाते. तर बघा, विशेष महत्त्व आहे याला आणि ती फलदायी पण ठरते. जेव्हा आपण प्रदोष काळामध्ये महादेवाची सेवा करतो ना, तेव्हा ती शीघ्र फलदायी ठरते. तर सर्व देवी देवतांची सेवा ही दररोज करतच असतो, पण महादेवाची सेवा ही आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची असते. आपल्याला जन्म देण्याचं कारण म्हणजे केलेलं आहे तर आपण पालन करण्याचं काम भगवान महादेव करत असतात. तर हे महादेव करत असतात, त्यामुळे शिल शिवलीलामृत पारायण करायचं असतं, याचं खूप महत्त्व आहे. तुम्ही फक्त त्यांची थोडीशी जरी सेवा केली, तुम्ही मनापासून त्यांना हाक मारली तरी ते आपल्या भक्तासाठी धावून येतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटं असतात, अनेक अडचणी असतात. आता संसारिक माणसं म्हटलं की खूप साऱ्या अडचणी तर येतातच. आर्थिक अडचण आहे, संतान प्राप्ती होत नाही, लग्न जमत नाही, कर्ज आहे, आर्थिक अडचण आहे, कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होत असते.
तर संकट असतील, खूप सं सगळं आजारपण असेल आणि खूप संकटाचा सामना करावा लागत असेल तर शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपली सर्व संकटं दूर होतात आणि आपल्या इच्छापूर्ती होतात. तर बघा, या पारायणाला विशेष काही नाही, त्यात तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे पारायण करू शकतात. एक दिवसाचं शिवलीलामृत पारायण करणार असाल तर तुम्हाला एक दिवसात म्हणजे एकदा बसलं की तुम्हाला चौदा अध्याय पठण करायचे असतात एका दिवसातच. तर बघा, तुम्हाला जर पहिल्या पाच दिवसाचा अध्याय पारायण करायचं असेल किंवा तुम्ही सात दिवसाचं करायचं असेल तर तुम्हाला सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला रोज दोन दोन अध्याय पठण करायचे आहेत. दोन अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार करू शकता. जर तुमची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही एक दिवसात, तीन दिवसात सुद्धा हे पारायण करू शकता. शक्यतो काय होतं की खूप कमी वेळामध्ये जास्त लोड घेण्यापेक्षा तुम्ही सात दिवसाचं पारायण केलेलं कधीही चांगलं. तर बऱ्याचशा जणांना प्रश्न पडला असेल, श्रावण महिन्यामध्ये दररोज एक अध्याय पठण केला तर चालेल का? तसंही चालेल, पण जेव्हा महिला असतात तर त्यांना खूप अडचणी येतात, म्हणजेच मासिक धर्म असेल, दुसऱ्या काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे काय होतं की मग आपलं हे अध्याय जे आहे किंवा हे जे दररोजचं एक अध्याय पठण करतो त्याच्यामध्ये गॅप पडतो. तसं करण्यापेक्षा मग काय करू शकता, तुमची मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही पारायण करू शकता. तुमची मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही पारायण क करायला चालू केलं जेणेकरून तुमच्या त्या पारायणामध्ये खंड पडायला एकही दिवस येणार नाही. तर एक अध्याय असं जर वाचायला गेलं तर बघा खूप म्हणजे वेळ लागणार नाही तर आणि तुमचा खंडही पडणार नाही. तर साप्ताहिक पारायण केलं तर ते कधीही उत्तम. शिवलीलामृत पारायण कधीपासून करायचं तर बघा, जेव्हा तुम्ही मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही तेव्हा शिवलीलामृत पारायणाला सुरुवात करू शकता. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा विशेष दिवस असतो आणि महत्त्वाचा दिवस असतो. कुठल्याही दिवशी शिवलीलामृत पारायणाची सुरुवात करू शकतात. पहिल्याच सोमवारी शिवलीलामृत पारायण करावं असा अट्टहास अजिबात करू नका. शिवलीलामृत पारायण करताना पूजा मांडावी का? तर पूजा मांडण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. आपल्या घरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असतेच, तिथेच बसून तुम्ही आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा लावा, तिथेच तुम्ही पठण करू शकतात. त्याच्यासाठी वेगळी अशी पूजा मांडायची काही गरज नाही. जर तुमच्या आजूबाजूला कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही प्रदोष काळामध्ये हे पारायण करू शकता, कारण तिथे हजारो पटीने शिवतत्व जागृत असतं. तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, संकट असू द्या, ते पूर्ण होणार. प्रदोष काळामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जर हे पारायण केलं तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. संकटं दूर होतात. पूजा मांडण्याची गरज नाही. तुमच्या घरामध्ये शिवलिंग असलं तरीसुद्धा खूप आहे. बऱ्याचशा घरामध्ये अजूनही महादेवाची पिंड नाही आहे, तर तुम्ही श्रावण महिना सुरू झाला आहे, महादेवाची पिंड तुम्ही घरामध्ये स्थापन करू शकतात. पहिल्या सोमवारी केली, दुसऱ्या सोमवारी करू शकतात.
तर बघा, तुम्ही ही सेवा करताना संकल्प घ्या आणि मगच सेवेला सुरुवात करा. तुम्ही ज्या दिवशी पारायण सुरू करणार आहेत त्या आदल्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं. तिथे महादेवाच्या शिवलिंगावरती तुम्हाला अकरा बेलपत्र व्हायचे आहेत. किंवा संकल्प तुम्ही करताना तुम्ही महादेवांना सांगा की महादेवा, मी माझी अशी इच्छापूर्तीसाठी शिवलीलामृत पारायण करणार आहे, तर निर्विघ्नपणे माझ्याकडून ही सेवा करून घ्या, अशी प्रार्थना तुम्ही करू शकतात. जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही घरातील जी शिवलिंग आहे त्याच्यावरतीच तुम्ही अकरा बेलपत्र अर्पण करायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी नाही केली आणि ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात त्याच्या आधी जरी तुम्ही पूजा करत असताना बेलपत्र अर्पण केलं, संकल्प केला तरी पण चालतं. तर उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं, अक्षता घ्या आणि एक पळीभर पाणी घ्या. तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, तुम्ही कुठे राहता आणि तुमची तुम्हाला गोत्र जर माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र बोलू शकतात आणि तुमची जी काही इच्छा आहे ते तुम्ही तिथे सांगू शकता. असं तुम्ही संकल्प सोडायचा आहे. संकल्प नाही घेतला तरीसुद्धा चालेल, फक्त तुम्हाला जर महादेवासाठी ही सेवा करायची असेल तर संकल्प न करतासुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. अशा प्रकारे काही बोलायचं, हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे होऊ द्या, ही प्रार्थना तुम्हाला तिथे करायची आहे. किती दिवसाचं तुम्ही पारायण करणार आहेत हे महादेवांना अगदी श्रद्धेने सांगायचं, तुमची इच्छा सांगायची आणि ते तुम्हाला ता पाणी जे आहे ते तामनामध्ये सोडायचं. त्यानंतर हे पाणी कुठल्याही वृक्षाला घालू शकतात, तुळशीच्या झाडाला सोडून. त्यानंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची. जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणार तेव्हा ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा किंवा ओ हर हर महादेव या मंत्राचा तुम्ही जप केला तरी चालतं. तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पण असं काही नाही, ज्याची त्याची श्रद्धा. तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जरी केला ना तरी पण चालतं, काही बिघडत नाही. तर तुम्ही हे पारायण घरीसुद्धा करू शकतात आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. तर बघा, मंदिरामध्ये बेलाचं झाड असतं, त्या झाडाच्या सावलीमध्ये जर तुम्ही हे पारायण केलं ना तर तिथे कोणीच येत नाही, तुम्हाला डिस्टर्ब होत नाही. तिथे शिवतत्व जागर जागृत असतं आणि बेलाच्या वृक्षाखाली तुम्हाला शीघ्र असं फल भेटतं त्याचं, म्हणून तुम्ही तिथे करू शकता. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही घरीसुद्धा करू शकतात, तरीसुद्धा ते तुम्हाला फलित होणार आहे. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये चौदा अध्याय अध्याय आहेत, पंधरावा अध्याय त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर चौदाच अध्यायाचं पारायण करायचं आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पंधराव्या अध्यायाचं सुद्धा क पारायण करू शकता. संकल्प करून झाल्यानंतर सर्वात आधी तुम्ही ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राची एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर शिवलीलामृत पारायण तुम्हाला करायचं. हे पारायण करत असताना इकडे तिकडे बघू नका, कोणाशी बोलू नका, एकाग्र मनाने तुम्हाला हे पारायण करायचं आहे, श्रद्धेने करायचं आहे. शेजारी पाजारी काय चाललं याकडे बघू नका, लक्ष देऊ नका, एका जागी बसून करायचं आहे. पारायणाला बसलं की उठायचं नाही पूर्ण वाचेपर्यंत.
जे काही तुम्हाला करायचं असेल ते अगोदरच तुम्ही करून घ्यायचं आहे, नंतर वाचन झाल्याशिवाय तुम्हाला उठायचं नाही. वाचन पूर्ण झाल्यानंतर पहिल्यांदा गणपतीची आरती करायची, नंतर महादेवाची आरती करायची. नैवेद्य म्हणून तुम्ही खडीसाखर, दही भात ठेवू शकता, कोणतंही एक फळ ठेवू शकता. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये जे काही बनतं ते सुद्धा तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर आजारी असेल, त्यांच्यासाठी तुम्ही खूप हॉस्पिटल ट्रीटमेंट घेतलेले असेल तरीसुद्धा तो कोणत्याही ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नसेल तर अशा वेळी तुम्ही संकल्पयुक्त पाच किंवा अकरा शिवलीलामृत पारायण करा. यामुळे त्या व्यक्तीची जी काही व्याधी आहे ती दूर होते, आजारपण पळून जातं, ठणठणीत बरा होतो. तर बघा, तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्या. तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती असेल की जो काळ खूप काळापासून आजारी आहे, तुम्ही खूप हॉस्पिटल केलं, पारायणं केली, उपाय केले, सेवा केलं, काही करून थकलात, तर बघा त्याच्या प्रकृतीमध्ये जर तुम्हाला फरक वाटत नसेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही शिवलीलामृत पारायण करू शकतात. तुम्हाला खूप असा दिव्य अनुभव पाहायला मिळेल. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे हजारो पटीने जागृत असतं, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण करण्याला महत्त्व असतं. मग तुमची कितीही मोठी इच्छा असू द्या, लहान असू द्या, संकट असू द्या, अडचणी असू द्या, सगळं काही त्याच्याने दूर हे पारायण करताना तुम्हाला पूजा मांडण्याचीही गरज नाही आहे. तुम्ही फक्त आपल्या घरामध्ये शिवलिंग घेऊन बसा, दिवा अगरबत्ती लावा, संकल्प करून पारायणाला सुरुवात करू शकतात. ज्यांना जमिनीवर बसून पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी चेअरवरती बसूनसुद्धा म्हणजेच खुर्चीवर बसूनसुद्धा पारायण केलं तरीसुद्धा चालतं. पारायण करताना एक गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही शिवलीलामृत हा ग्रंथ ठेवलेला आहे एखाद्या पाटावरती म्हणा किंवा देवघरासमोर, तो तिथून तुम्हाला हलवायचा नाही. पूर्ण पारायण म्हणजे समजा साप्ताहिक पारायण तुम्ही करत असताना तो ग्रंथ तिथेच ठेवायचा आहे, उचलायचा नाही. पूर्ण पारायणाचे उद्यापन होईपर्यंत जो ग्रंथ आहे तो तिथेच ठेवायचा आणि अशा ठिकाणी तुम्ही पारायण करा की जिथे तुम्हाला तो ग्रंथ हलवता येणार नाही. सर्वात महत्त्वाचं तर शिवलीलामृत पारायण करण्यासाठी शिवलीलामृत हा ग्रंथ असणं गरजेचं आहे. हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये मिळून जाईल, तुमच्याजवळ कुठे केंद्र असेल तिथे भेटेल. तर शिवलीलामृत पारायण सुरू करण्याआधी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे एक नारळ ठेवा आणि पांढरं फूल ठेवा, एक बेल वाहा आणि तुम्ही तुमचं जे काही संकट आहे, जी काही इच्छा आहे ती तुम्ही महादेवांना सांगू शकता आणि दहीभाताचा नैवेद्य हा दाखवायचा आहे.
ओम अनीश्वराय नमः. ओम परमात्मने नमः.
तर बघा, श्रावण महिन्यामध्ये जे काही व्रत करतो ना उप तर ते उपवास जो आपण करतो, उपवास करतो, ते उपवास आपल्याला दहीभाताचा नैवेद्य महादेवांना दाखवल्यानंतरच उपवास आपल्याला प्रदोष काळामध्ये सोडायचा असतो.
ओम हविषे नमः. ओम सोमाय नमः.
किंवा तुम्ही पारायण झाल्यानंतर तुम्ही उद्यापनासाठी एखाद्या जोडप्याला तुम्ही बोलून त्यांचा मानसन्मान करू शकता.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
स्त्री असेल तिला हळदी कुंकू लावा, पुरुष असेल त्यांना तुम्ही कुंकू लावू शकत नाही, गंध लावा. तर बघा, त्यांची तुम्ही ओटी भरा, स्त्रीची साडी तिला नेसवू शकता, त्यांचा मान सन्मान तुम्ही करू शकता.
ओम नमः शिवाय.
तुमच्या यथाशक्तीनं तुम्हाला जी काही दक्षिणा द्यायची आहे ते तुम्ही देऊ शकता.
ओम नमः शिवाय.
एक पांढरं वस्त्र घ्या आणि तुम्हाला ते पांढरं वस्त्र, तांदूळ घ्या, पावशेर घ्या, सव्वा पावशेर घ्या, एक किलो घ्या तुमच्या यथाशक्तीने आणि एक पांढरं वस्त्र महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही जे शिवलिंग असतात तिथे अर्पण करू शकता किंवा जिथे गुरुजी असतात त्यांनासुद्धा तुम्ही हे दान करू शकतात.
ओम नमः शिवाय.
तर तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला वस्त्र, पांढरं वस्त्र आणि तांदूळ हे दान केलं तरी पण चालतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला पारायणाचे उद्यापन करायचं आहे. पारायणाचे उद्यापन पूर्ण होतं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
श्रावण महिन्यामध्ये दान करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही कोणतंही दान करू शकता, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकतात.
अन्नपूर्णा देव्याय नमः, अन्नपूर्णा देव्याय नमः, अन्नपूर्णा देव्याय नमः.
गरजू व्यक्तींना अर्पण करू शकतात. तर बघा, तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. शिवलीलामृत पारायण करताना तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत? तर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार चुकूनही करायचा नाही. श्रावण महिना म्हटलं की सर्वजण मांसाहार वगैरे हे सगळं पाळतात. श्रावण महिन्यामध्ये तसं तर सर्वच मांसाहार पाळतात, पण जे पाळत नाहीत त्यांना निदान हे पारायण करता तर येणार नाही. मांसाहार हा वर्ज्य आहे, त्यामुळे साप्ताहिक पारायण करा, जेणेकरून सात दिवस तुमच्याकडून हे पारायण पाळलं जाईल. तामसिक पदार्थही तुम्हाला पाळायचे आहे. तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मचार्याचे सुद्धा तुम्हाला पालन करायचं आहे. त्यामुळे साप्ताहिक पारायण करणं अतिउत्तम, जेणेकरून की तुमच्याकडून सर्व नियम पाळले जातील. आणि साबुदाणा इतर साबुदाणा खायचा आहे, भगर खायची नाही. दुसऱ्याचं कोणाचंही अन्न आपल्याला खायचं नाही. पारायण चालू असताना परान्न वर्ज्य आहे. तर बघा, जर तुम्ही घरून ऑफिसमध्ये जात असाल जॉबसाठी, तिथे बघा जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा सर्वांचा टिफिनमधला आपण आपण शेअर करत असतो. पण असं न करता जर पारायण चालू असेल तर तुम्ही तुमचाच टिफिन खा. पारायण होईपर्यंत तर तुम्ही हे नियम नक्की पाळा. तर बघा, पारायण पारायण चालू असताना परान्न खायचं नाही, कारण की पारायणामधून आपल्याला दोष लागतात. तर हे जे आपल्याला नियम आहेत ते नियम पाळावेच लागतात. तर व्हिडिओ बघा तुम्हाला कसा वाटला. आणि ज्यावेळेस पण आपण पूजा करतो त्यावेळेस प्रदोष काळामध्येच करावी. प्रदोष काळामध्ये शिवलीलामृत पारायण करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे सर्वांना.